काळ्या आईची मायेची राखण करजी.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे ठिबक धुण्याचं ॲसिड आहे. हे मार्केटमध्ये आपल्याला एक शंभर रुपयाला पाच लिटर प्रमाणे कुठेही उपलब्ध होऊन जाईल. त्याला आपण एक पाच लिटर टाकायचं आणि त्याच्यामध्ये एक वीस लिटर पाणी मिक्स करून अशा पद्धतीने वाकणारा पाईप एक घेऊन त्याच्यामध्ये आपण अशा पद्धतीने ह्या ठिबकच्या नळ्या धुवून पूर्ववत कामाला घेऊ शकतो. हे बघा, हे अशा पद्धतीने ठिबकच्या नळींना जो काही प्रकारचं क्षार वगैरे चढलेला असतो तो अशा प्रकारे धुवून निघतो. अशा पद्धतीने ह्या साफसफाई करण्यासाठी ॲसिडचा उपयोग होतो. अशा प्रकारे जर सेटअप लावला तर नळी त्या ॲसिडमध्ये स्वच्छ धुवून निघतात आणि त्यांच्यावरती चढलेला जो क्षारचा प्रमाण असतो तोही धुवून निघतो आणि ह्या नळ्या आपण पूर्ववत कामाला घेऊ शकतो. धन्यवाद.